मग हे जे
नाही नाही, आपल्या घराजवळची आहे ती.
अरे
हो. हो, तिच्या चेहऱ्यावरूनच मी ओळखलं ना.
मला बघितलं आणि वाटतंय तुम्हाला कुठंतरी.
आहे ना? हां, कासलेवर दवाखान्याजवळ.
हा हा, त्याच्या पुढे गेलं की मग बुधवार पेठ येते.
येऊ, बरोबर आहे. हां.
तर आपला ती पूर्णपणे अपंग आहे, तिला चालता उठता बसता येत नाही आहे.
हां. बरं.
उल्का बी आहे, उल्कालाही चालता बसता येत नाही, पूर्ण अपंग आहे.
हं.
हे ही म्हातारी आपली जी आहे उषा म्हातारी, ही म्हातारी आणि ह्या तीन म्हाताऱ्या पूर्णपणे आपल्या आश्रमचा पूर्णपणे स्वयंपाक करतात.
हं. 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 वा वा वा, छान.
जेवढेही लोकं आहेत आपल्याकडे, काल परवाच आमच्याकडे पुरणपोळीचा झाला, आमरस झाला, सगळ्या प्रकारचा स्वयंपाक बनवतात.
हं, हं. हं, हं.
आणि आमचा राहुल जो आहे, म्हणजे माझा आश्रम जे आज टिकून जे आहे ना, म्हणजे चार खांबावरती बांबूवरती तंबू म्हणतात ना, तसे हे तिघेजणी आणि राहुल असं हे यांच्यावरती माझा आपला आश्रम खूप आहे.
हं, छान. हां. हं, हं. हां. बरं.
म्हणजे मी इथं जरी नसलो ना दहा पंधरा दिवस, जरा महिनाभर जरी यू पी बिहारला कुठे गेलो तर हे पूर्णपणे आश्रम आपला सांभाळतात.
बरं. हां. वा वा. अहो, ही माझ्या घराजवळची आहे की.
हो, कुणाची कोण गं म्हातारी तू आता?
नाव काय?
तुम्ही मला मला ओळखत नाही, मी तुम्हाला ओळखतो.
ओळख
वांगीकर.
नाही.
वांगीकर ओळखताय का? ते चौकात पात्रे पात्रेच्या घराजवळ.
आपला मुरली पात पात्रे.
मुरलीधर पात्रे आत राहतंय.
हा
प्रकाश पात्रे, बाबूराव पात्रे माहित आहे का?
हा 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 हा
त्याच्या लाईनला ते पहिलं चौकातलं घर आहे का?
हा, माहित आहे, रमापतीच्या इकडल्या बाजूला.
हा, रमापती तिकडे झाले.
हा
आपल्या
कासलेवालच्या एकदम समोर.
कासलेवाल दवाखान्याकडून आपण आत आलो का आपल्या वस्तीकडे पहिलं.
हा हा हा.